16 32 33 बसतेतच.
शेंगदाण्याचे लाडू 250 रुपये किलो राहतात आणि शेंगदाणा खजूरचे लाडू 300 रुपये किलो राहतात. ड्रायफ्रूटचे लाडू जे काजू, बदाम, डिंक, तूप, खसखस, तीळ, विलायची, गूळ वगैरे सगळं जे टाकून बनवतो ना, ते लाडू 800 रुपये किलो राहतात. त्याला मी 1 किलो खारकीचं प्रमाण असलं ना तर मैत्रिणीनं त्याला काजू पावशेर आणि बदाम पावशेर असतं. 2 किलो खारकीला जे 2 किलो खारकीला अर्धा किलो काजू आणि अर्धा किलो बदाम असतात आणि डिंक पण तितक्याच प्रमाणामध्ये असतो. तुपातच तळतो. जेवढं काय सगळं असेल ते तुपात केलेलं जातं. त्याच्यामुळे ही इतके विकतात, कारण का एकदा घेतलं की माणूस ते कंटिन्यू घेते. बांधील होतं ते तर श्रावणी चालू होती आता. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना श्रावणी असेल माझ्या दादांना ह्यांना, तर तुम्ही ते उपवासासाठी घेऊ शकता, कारण का मी आता त्यातमध्ये तीळ टाकणार नाही इथून पुढं. थोडंसं तीळ असतं चवीसाठी, ती नाही टाकणार, कारण का श्रावणीला चालत नाही ताई तीळ. असू द्या. आता आले होते दादा, ती आल्यावरती एक एक लाडू खायला दिला. <laughs> 2 किलो लाडू घेऊन गेलं. हीच आपल्या कामाची पावती आहे, बस काय नको दुसरं. आणि डायरेक्ट रेट सांगितलाय तुम्हाला. खजूर लाडू 800 रुपये किलो ड्रायफ्रूटच्या, खजूर शेंगदाण्याचे लाडू 300 रुपये किलो, शेंगदाण्याचे लाडू 250 रुपये किलो आणि ड्रायफ्रूटचे लाडू 800 रुपये किलो. महाराष्ट्रामध्ये कुरिअर चार्ज 50 रुपये राहतो. महाराष्ट्राच्या बाहेर कुरिअर चार्ज 100 रुपये राहतो 1 किलोला. मसाला 700 रुपये किलो होता उन्हाळ्यामध्ये. तुम्हाला सांगितलं होतं मी रेट वाढले की वाढवणार आहे. मसाला मी 800 रुपये किलो केलाय. मिरची पावडर, तिखटवाली मिरची पावडर 500 रुपये किलो, काश्मीरी मिरची पावडर 600 रुपये किलो. हळदीचा रेट तोच आहे 400 रुपये किलो. सांडग्याचा रेट तोच आहे 400 रुपये किलो. धना पावडरचा रेट तोच आहे 300 रुपये किलो. लसणाचा पण रेट, लसणाच्या चटणीचा तोच रेट आहे 600 रुपये किलो, म्हणजे 150 रुपये पावशेर. गरम मसाला जो एव्हरेस्ट मसाल्यासारखा जो आपला नाही का, फक्त फक्त गरम मसाला असतो त्यात, म्हणजे सौद्याचं सामान, जे काय दालचिनी, तमालपत्र, बाकीचं सामान टाकतो का नाही आपण, विलायची, लवंग, मिरी, बादल फूल, हे जे सगळं टाकून जे केलेलं असतं ना, फक्त त्यात मिरची वगैरे नसते, हळकुंड नसतात, ते ते राहतं 375 रुपये पावशेर. पावशेरमध्ये भरपूर येतो, 1500 रुपये किलो राहतो तो. आणि खोबऱ्याचा रेट आजचा होलसेलचा, आजचा रेट आहे होलसेलची 5700 रुपयाचा हा बॉक्स आणलेला आहे. 380 रुपये किलो जागेवर बसले खोबरं.
किती महाग असलं आणि कसं असलं तरी तू हाय तीच रेट देते ना.
हा, म्हणजे मसाला तोच आहे. मसाल्याचं मी तुम्हाला सांगितलं होतं सगळ्याच रेट वाढलं की मी वाढवण. विलायची परत वाढली, कमी आली होती परत वाढली. सौद्याचं सामान तर सगळं 2000च्या पुढं झालंय किलोला. आणि खोबरं एवढं तेवढं खोबऱ्यात थोडंसं परवडत होतं, ते खोबरं बी, खोबरं तर सगळ्याच्या पुढं चाललंय.
बिलच नाही ग, खरंच महाग झाले सगळं.
डायरेक्ट रेट सांगितले तुम्हाला, काय अडचण नाही. सांडगे आता बनवले ते तर नानींनी, पण लाडू जरा होते अर्जंट, ते मग लाडू करा म्हणलं. मी ॲड्रेस लिहित होते. आता चला, माझा नंबर घ्या, 9657480033.
घेऊन तर बघा, खाऊन तर बघा.
खाऊन तर बघा. आणि हे आपली बांधील गिरायक इथं. तुम्हाला वाटत असेल रोज नवीन कस्टमर येत असेल, नवीन कस्टमर येतं पण ती बांधील होतं, कारण का आपण क्वालिटी देत असतो, क्वांटिटी देत असतो.
खाल्लं की माणूस कळत.
हां, आपल्याला ना फक्त माणसं तयार करायचे आहेत आता. एकदा का सगळी माणसं तयार झाली की आपल्याला माहिती हे ही दिवस जातील. काय काय बायांना वाटतं की एक जण मला म्हणली होती तुला काय काम असतं, अगं इथं ये, तू 2च किलो मसाला रोज विकून दाव, तुझी पाटण थपाटती मी. किती? 2च किलो होत आहे तू 2च किलो मसाला की विकून दाव आणि पावशेरच लाडू विकून दाव, फक्त तुला मी देणार 1 किलो 2 किलो मसाला मी कशाला देऊ तुला, तोच करायचा, तोच सामान आणायचं आणि तोच सगळा करायचा आणि तोच विकायचा.
काय बी म्हणतात. तेच देखायचं.
मला दाखव तू कशी विकते ती. उचलायची जिबल लावायची टाळ्याला, जिबीला हाड नसतं म्हणून काय बी बोलता. हा, 3 वर्ष झालं मसाल्याचा बिझनेस चालू काय, माझ्या स्वतःची हिमती सगळं बांधकाम बी केलं, स्वतःची हिमती मशनी बी आणल्या आणि स्वतःची हिमतीवरती बिझनेस बी उभा केला आणि ते चालून बी दाखवला. तुझं काय डोळ्याची खसाडं झालेत का, तुला दिसत नाही? हा, मला म्हणते तुला काय काम नसतं. अगं तुला काय काम नसतं म्हणून तू अशी घाण घाण कमेंट करत असते इथं येऊन. काय तुझ्या घरी यायला 5 मिनिटं पण लागणार नाही तर काय, मग तुला कळन घरी आल्यावरती मला काय काम असतं का नसतं. जिने कमेंट केली तिला माहिती आहे आणि तिला मी सांगितलंय मी तुझ्या घरी ना अशी तुला ना स्वप्न पडल्यागतच येईन तुझ्या घरी, मग आल्यावर काय होईन तुला कळन. तुझा सगळा ॲड्रेस वगैरे सगळा काढून ठेवलाय मी आता.
अरे बापरे,
हा, तिचा सगळा ॲड्रेस काढलाय. तुला वाटलं काय की तू काय बी कमेंट करशील आणि मी तुझा ईमेल ID हुडकून काढायची नाही, तुझ्या बापाच्या पुढची मी एवढं देणार ठेव. मला कसं वाटतं माहितीये का, सोशल मीडियावरती हाय आपलं नमून राहायचं, तर एक एक जण लय शहाणपणा करते. हा, लायकी नसणारे सुद्धा मला कमेंट करून लायकी का बोलते ती. तुमची लायकी आहे का तेवढी बोलायची? हा,
कोणाच्या आद्यात मध्यात नसतं
आद्यात नसती मध्यात नसती, तुकडा नाही टाकला तरी उचलून चालायला लागायचं. माझ्यावर तर लय सगळेजण जळते ते, त्यांचा तसाच जाळ होतो माझ्या भोवती, सगळ्यांचा धूर निघतो माझ्यावरती. करा की तुम्ही पळा की, करायचं पळायचं आणि मग बोलून दाखवायचं, शानपणा करायचा. एकात घेईन एक एक जणीला जर मला वाईट कमेंट केली तर. शानपणा करायचं नाही. तुम्ही म्हणता नाकाला वैतागली, उगा इथं तिथं इथं तिथं उचकायचं जाऊन, इथं तिथं जाऊन वाचा वाचा करायचं.
तोंडाने.
कविताने त्या दिवशी मला स्क्रीनशॉट टाकलं, पण मला जरा सवडच नव्हती गेल्या 2-4 दिवसामध्ये. म्हणलं हिच्याकडे हिचा अधिकारी ॲड्रेस काढावा, तिचा अधिकारी ॲड्रेस काढला पोलीस स्टेशनला, तिचं ते त्याला काय लागतं, त्याला ती कमेंट केलेलं काढावं लागतं. त्या कुठं कुठं हिने मला कमेंट केले ते सगळे हुडकून काढले कमेंट. तिथं साहेबांना तिथं ईमेल त्यांना म्हणलं ही असं असं ईमेल ID आहे, ते नाव आहे, सरांना तिथं पाठवलं, सरांनी ती सगळी माहिती ही तिची काढली आणि मग म्हणलं आता हिच्याकडे बघावं. आता जर परत कमेंट केली ना हिथं तिथं उचका पाचकी केली ना तुझ्या घरीच येते, मग तुला कळन तुझ्या घरी आल्यावर तुझी कशी वरात निघती ती.
अरे बाई निघते.
हां, अशी घरातनं फरा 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 ओढून बाहेर काढन आणि अशी चौकात बसवीन तुला. कळायचं सुद्धा नाही इकडे तिकडे जायचं का काय करायचं. मग मला काय काम असतं का नसतं तुला कळल. अजिबात मला बोलायचं नाही काय नाते संबंधात तर मला अजिबात काय बोलायचं नाही. तुझं काय डोळं खासाडलं होतं का? तुझी याददाच गेलती, तुला दिसत नाही का? हा, मी कोणाला काय म्हणते का?
मी कोणाचं
मी कोणाला काय बोलते का? तो शब्द सुद्धा काढायचा नाही आणि मला कोणाच्या विषयी बोलायचं पण नाही. एका एकाचा नाद पुरा करायचं म्हणलं ना मला वेळ पण लागणार नाही. एक तर एका एकाला गोळा उठतोय माझ्या भोवती, सगळ्यांना वाटतं हिचं वाटोळं व्हावं आणि हिन्यानं झोपून राहावं. सगळ्यांच्या डोळ्यात अशा मसाला पडायला लागलाय, माती नाही अशी मसाला पडायला लागलाय सगळ्यांच्या डोळ्यात.
अगं मग काय शापाने काय गुरु म्हणतात काय?
सगळ्यांचा माझ्या भोवती जाळ होतोय, सगळ्यांना वाटतं हिचं लय चांगलं चाललंय, हिचं लय चांगलं. मग मी म्हणते उठावं, पळावं, करावं, नेटाने पळावं. पळायला लागल्यावर कळतं किती त्रास होत होती. हा, सगळ्यांना वाटतं हिचं लय बरं आहे, हिचं लय चांगलं चाललंय, हिचं लय बरं आहे. अगं काय तुमचं काय हात धरल्यात काय म्या? तुम्ही बी करा की. मी म्हणते उलट करा, करन ती खाईन.
स्वतः करण्याला फरक असतो.
माझी मी मला दम आहे माझ्यात म्हणून मी करते, माझ्यात दम आहे म्हणून मी पळते. तुमच्यात दम असला तर तुम्ही करून दाखवा. हा, मला काही इथं कुणी काही आंदनमध्ये दिलेलं नाही सगळं. माझं मी स्वतः कमावलंय आणि स्वतः घेतलंय. ना नवऱ्याकडून रुपया घेतला ना कोणाकडून रुपया घेतला, कोणाच्या जीवावर नाही मी. हाही मी माझ्या जीवावर आहे, मी माझ्या जीवावरती राहती, माझ्या जीवावरती करते मी सगळं. त्यामुळे अजिबात डोळ्यात चटणी पडून द्यायची नाही, सांगून होती. नीट राहायचं आणि ज्यांना चांगली कमेंट करायची त्यांनी लायकीत राहून कमेंट करायची, लायकी सोडायची नाही. जी मला सारखी कमेंट करते तिलाही सगळं या, तिला जी काय काय म्हणतात ना, समझने वालोको इशारा काफी होता है. बाई तुझं सगळं फोटो बिटो सगळं काढलं ते. आता जर परत शानपणा केला ना, थंबनेलला फोटो लावून ना तुझा टाकेन व्हिडिओ, डायरेक्ट घरी येईन. आणि सांगितलंय तेवढं करायचं. तू म्हणते ना मला काय काम नाही, तर तू तू दोन आणि मनी तुझ्या काय बाप, तू काय माझ्या घुगऱ्या खायला आलती काय ग? मनी म्हणते हा? घुगऱ्या खायला आलती का तू माझी? आणि भावाची झाली नाही आणि अमक्याची झाली नाही, तुला काय काम असतं? तू हो की भावाची हो, बहिणीची हो, नाही तर साऱ्या गावाची हो. मला काय करायचंय कुणाचं? मला कुणाचं काही घेणं देणं नाही. मी आणि माझी लाईफ, मी माझी मी एकटीच. आणि हो, मला नाही माणुसकी, मला माणुसकी पण नाही, मला माणसं बी नकोय, मला सासरची बी नको आणि मला माहेरची बी नको. मला सासरची नको आणि माहेरची बी नको, मी एकटीच बरी आहे. अकेला रहने का, अकेले चलने का, अकेला खाने का, आई हुआ अकेले, जाने का है मुझे अकेले. त्यामुळे ती तसलं इमोशनल आणि हे ना आता तसलं सगळं सोडून दिलंय मी व्हायचं. आपल्याला काय कोणाचं घेणं देणं नाही. हम अकेले हम अकेलेच, बाकीची गेली तिकडं सगळी. काय घेणं देणं नाही मला कुणाचं. त्याच्यामुळे ह्याची झाली नाही त्याची झाली नाही, ती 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 माझी मी बघून घेईन कोणाची व्हायची का नाही ती. नाहीतरी मला नाही लय आता देव व्हायचं नाही, माझा पुतळा तयार करून इथं चौकात उभा करायचा. वाचा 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 बोलायचं नुसतं थोबाड दिलंय देवाने म्हणून. तुझ्या जिबीला हाड नाही म्हणून काही नको वाचा वाचा करत जाऊ.